नमस्कार, मी सायली. आज पुस्तक परिचय या मालिकेमध्ये व. पु. काळेंचं महोत्सव हे पुस्तक मी घेऊन आली आहे. हे साधारण 200 पानांचं छोटंसं पुस्तक आहे. यात 12 लघुकथा आहेत. खूप अर्थपूर्ण आणि छानसा विचार मनात रुजवून जाणाऱ्या या कथा आहेत. त्यातली पहिली कथा महोत्सव. त्यात त्यांनी असा संदेश दिला आहे की आयुष्यात जे छोटे छोटे क्षण येतात, जे आनंद देऊन जातात, ते आपण सेलिब्रेट करायला पाहिजे. तेव्हा आयुष्य हे एक महोत्सव होऊन जाईल. त्यात त्यांनी खूप छान छान वाक्य, वपूंची स्पेशालिटी असे वपुर्झा जर वाचलं असेल तर तुमच्या लक्षात येईल मी काय म्हणते ते. ते मी पुस्तकात असं मार्क करून ठेवलेत. कन्व्हर्ट लाईफ इंटू सेलिब्रेशन हे त्यातलंच एक. अजून एक वाचायचं झालं तर, परमेश्वराने प्रत्येक माणसाला एक स्वर देऊन पाठवलेला आहे. अंतर्मनातल्या वीणेवर तो सूर सतत वाजत असतो. बाहेरच्या गोंगाटाकडे थोडं दुर्लक्ष केलं म्हणजे तो सूर ऐकू येतो. तो सूर ऐकू आला म्हणजे जीवन महोत्सवासारखंच होतं. हे आपलं अंतर्मन आपल्याला पुन्हा पुन्हा परत परत सांगण्याचा प्रयत्न करत असतं की आपल्याला काय हवंय, आपल्या अंतर्मनाला काय हवंय, की जेणेकरून आपल्याला आनंद मिळेल, आयुष्य आपलं आनंदी होईल. जर आपण बाहेरच्या गोंगाटाकडे थोडं दुर्लक्ष केलं तर तो आपल्या अंतर्मनाचा सूर आणि स्वर आपल्याला नक्की ऐकू येईल आणि मग जीवन महोत्सवासारखं होतं, असं ह्या पहिल्या कथेतनं त्यांनी सांगितलेलं आहे, खूप छान छान उदाहरणं देऊन. त्यानंतरची जी दुसरी कथा आहे त्यातला जो संदेश आहे तो मी सांगते की कोणतेही शब्द ऐकावे लागले तरी त्या स्त्रीजवळ त्या शब्दांचं रूपांतर गीतात करायचं सामर्थ्य असेल तर तिला मी जलधारच म्हणेन. साथीदाराला सुधारण्याच्या खटाटोपात पडू नये. त्याच्या दृष्टिकोनातनं त्याचं वागणं योग्यच असतं. तिथे डोकं आपटत बसण्यापेक्षा त्याला वळसा देऊन पुढे जाणं चांगलं. जलधार हो, वाहत राहा. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे हा विचार आत्मसात झाला. कुणाला सुधारण्याच्या भानगडीत पडण्यापेक्षा एक जलधारा होऊन, जसं नदीच्या पात्रात छोटे छोटे खडक आणि दगड येत असतात तरी ते नदीचं पाणी, ती जलधारा थांबत नाही, अडखळत नाही. त्या दगडाला वेढा देऊन ती मात्र पुढे जातेच. तसं प्रत्येकानेच ह्याच्या त्याच्या अडथळ्यांचा विचार न करता याला त्याला सुधारत बसण्यापेक्षा आपल्याला हवं तसं वागायला त्याला भाग पाडण्यापेक्षा समोरच्याला स्वतः आपला मार्ग त्या माणसाला वळसा घालून पुढे जाण्याचा शोधायला पाहिजे.
हा मोठा विचार त्यांनी या कथेतनं दिला आहे. असे छान छान कथा आहेत, छान छान विचार त्यांनी त्याच्यात मांडले आहेत. खूप सुंदरशी वाक्यांची, शब्दांची गुंफण त्याच्यात आहे. मी मस्तपैकी मार्क करून ठेवले पुन्हा पुन्हा वाचण्यासाठी. तर हे पुस्तक जरूर घ्या. याची ॲमेझॉनची लिंक असेल तर मी नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करेन. आणि छोटंसं आहे, कधीही कुठेही तुम्ही वाचू शकता, कॅरी करू शकता सोबत असं. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे अभिप्राय देऊन नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की करा. Stay tuned and good bye. धन्यवाद.